आमचा बाजार उठला का माडी पिऊन. कालच्या दिवसात आम्हाला हे कळालं की माडी म्हणजे ही दारूच असते, देशीपेक्षा खतरनाक. अजून पडलेत. टोटल मला वाटते मी 12 तास तरी झोपलो होतो. एवढ्या व्हिडिओ काढलेत की स्टोरेज फुल झाले. हे बघा, एकदम जेवढ्या ओल्ड व्हिडिओ आहेत त्या आता सगळ्या लॅपटॉपमध्ये सेव्ह करतो, म्हणजे आपलं स्टोरेज खाली होईल. हे पोरं आत्ताशी उठलेत. आता अंडी खाऊन आम्ही जाणार आहे मासे पकडायला.
मासे पकडायला.
आज फिक्स आम्ही मासे पकडायला जाणार आहे, बरोबर का लकी?
लकी.
ए अभ्या, जागा हो. लकीला खायला देऊन आम्ही निघालो आता मासे पकडायला. हात नाही खायचा,
निघायचे मासे पकडायला.
मच्छी पकडायला जाळं
मच्छी
मच्छी पकडायला.
पण घेऊन जाणार आहे आम्ही, मस्त जाळं घेऊन जाणार आहे.
जाळ.
जाळ्यात तुम्हाला दाखवतो की आमच्याकडं मासं कसं पकडलं जातं आणि
हेच लावतो मग उद्या टाकायला.
आज मला मासे पकडणं
कसं ताजं ताजं आणि फ्रेश माल खाल्ला जातो इथं.
उद्या सशी.
आलंच पाहिजे.
कांदा झोमॅटोवाला आवी
मासा ट्रान्सफर करायला आहे.
मासं ट्रान्सफर करायला. बघू आता मासं सापडतात की नाही. तर माझी काळी जुबान म्हणते की नाही सापडणार. पावसाळ्यात होतो का यूज यांचा, का संपलंय या खराबच झालं?
भूपेंद्र जोगी.
तर झोमॅटोवाला माणूस आपल्याला सांगेल. आणि तुला गुलाल बिलाल कोणी लावलाय ते नाही दिसत आहे. तू गुलाल बिलाल कोणी लावलाय तुला?
गुलाल मी नाचायला गेलतो, नाचून आलो.
ए बॉय रमेश बागुल.
याला म्हणतात नेचरची कला.
अरे काय आहे?
काय
लाकूड आहे, हरणाचं लाकूड आहे ते.
हरिण दिसते हरणाचे.
हे शोकेस
<laughs> हरणाचं लाकूड.
फुल कलर बिलर देऊन वन पीस ब्रॅकेट बनवून फिक्स करायचं देवाला.
ठेवायचं. असं व्हाईट देवळी झाली की तयार.
असं असं फिक्स करायचं.
लकी हरण पकड तिला.
कोरीव काम होय.
काय काम करायला गेला ना? तुझं फादर आलंय सोलर पॅनल घेऊन. आता तुमच्या घरी लाईट येणार.
भेटला एक कसला पळतोय बघा.
इथं मालक थांबलाय आणि ही पवायला गेले. तुला लाज वाटते का ग?
काल तर ती काल तिचा उडून उडून येत होतो. मासं नाही गावलं ना तर काळ्याची बोंबी.
Control, control.
Vinath Chavan आता मोहीमवर निघाला आहे.
मोहीमवर.
अशी तू असा कधी कुठल्या मोहिमेवर जाणार आहेस का नाही?
फायनली. कुठं?
तू घे ना असं काहीतरी मोहीम हातामध्ये.
बुसा बिसा हातात घे.
मी नाही मोहीमवर जाणार, मी नाही मासा पकडत, आव्या मासा पकडतो.
जा की तू पण एकदा बघू दे.
पण मोहीम घे हातामध्ये काहीतरी आणि तुझ्या हाताचं खाऊ दे आम्हाला काहीतरी.
नको, मला नको.
तू कसा पकडतोस मच्छी?
तुझ्या हाताचा एकतरी का खाऊ दे.
मी दाखवीन की पावसाळ्यात.
गळा नाही.
गळा ना.
कोचारीने कसं मारतो.
कोचरानं फुल रात्रीच्या नाईट. फायनली आम्ही 2 दिवसानंतर मासे पकडायला आलोय. 2 दिवस कसं गेलं आम्हाला काही समजलंच नाही. एकदम स्पीडमध्ये दिवस गेला. कालचा दिवस तर माडीनं आमचा कसा घालवला काय सांगावं.
काय सांगावं.
आम्ही 10 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत काय केलं तेच माहीत नाही आम्हाला.
तो दिवस
त्याच्यामुळे आज माडी कॅन्सल आहे.
आठवत नाही.
असेच आमचे दिवस 2 निघून गेलेले आहेत आणि हा आमचा लास्टचा दिवस ह्या जमिनीवरचा,
अजून आतमध्ये जा अव्या.
पडा नका भुसळ्याला.
थोडा पुढे जा.
या कारगावच्या जमिनीवरचा हा आमचा लास्टचा दिवस. उद्या सकाळी 6 बजे हम निकलने वाले हैं पुणे. आजचा दिवस संपल्यानंतर
जायची इच्छा होई नाही.
जायची इच्छा होईना आमची. पण लकी एवढं कष्ट कोण घेत नाही. लकी आज मस्त पावत्या ती, तिला बुडवायची गरज पडली नाही आज. स्वतःच पोहत्या, स्वतःच दणत्या बाहेर जात्या. लकी लांब जाऊ नको, परत ये रिटर्न.
परत रिटर्न तुझी गाण फाटते.
मशीन गन तिथं दिसते.
अशा
आव्याची मशीन गन.
प्रकारे माझी काळी जबान खरी निघाली आणि एक पण मासा आम्हाला सापडलेला नाही.
कमाल कर दिया आपने। कितने टैलेंटेड हैं आप। अमेजिंग।
पाणी खाली गेलंय आणि ही रम्याची लांच पाण्याच्या बाहेर. मासा न भेटलेल्याची खुशी, एक मासा पकडू शकले नाहीत.
लय मासं भेटलं ते. आव्या 2-2 किलोचं मासं पकडणार होतं ना, काय झालं? ओ ओ ओ
क्या हुआ मिली मच्छी?
क्या हुआ मिली मच्छी? ओ हा, काय काय स्वप्न दाखवली होतीस, मासं पकडेंगे, ये करेंगे, वो करेंगे.
आप दिखाएंगे, आप ये करेंगे, आप वो करेंगे, ये करेंगे, वो करेंगे, माँ चूत गई. हमने भी सोचा था इसकी माँ की चूत कुछ तो करेंगे.
मासं नाही गावलं म्हणून आव्या आता फणस काढाय गेलाय. फणसाव पोट भरायचं आता.
अरे ते एक
मासं भेटलं नाही त्या टेन्शन मध्ये फणस चेक करायला गेलाय. लकी जावर बघ वर कोणतरी माकड, ते बघ <laughs> लाल माकड.
संध्याकाळी संध्याकाळी 8 वाजता ना, 8 वाजता.
कसं कळतं वाजल्यावर ना? होय.
ना अजून पिकला. मासं पण भेटले नाहीत, फणस पण भेटले नाही. <laughs> आव्या तर चड्डी पण घालना झालाय, नुसता शोधतोय काय खायला भेटतंय.
हे बघ आंबा, हे तोतापुरी आंबा आहे.
तोतापुरी आंब्याला एक पण आंबा आला नाही.
वाढलाय रे ते.
पेरू आम्ही कालच खाल्ले याच्यावरचे, पिकलेले तेवढे सगळे काढून खाल्ले आपण, त्याच्यामुळे काहीच राहिलं नाही.
अरे इथं हाय पण पिकलं ना. हा इथं बघ हा पिकलाय कसा. बरं मोठं आहे का?
कुठे नाही, कच्चा आहे ते. आव्या जाऊ दे, घाल कपडे. रात्री आम्ही परत मासे पकडायला जाणार आहे 6-6:30 वाजता.
हो.
तरी मासे भेटले नाहीत, त्यामुळे आमचा मूड खराब आहे.
इकडे
आंबा तरी आहे.
बघ की आंबी.
लकी, तुझा काय फायदा झाला, तू एक शिकार करू शकली नाही.
अरे बघ आंबी. हा बा.
आंबे इथे पडलेत.
कोणीतरी टाकले.
स्वप्न आमचं भिरकटलंय. आम्ही आता 6-6:30 वाजता जाणार मासे पकडायला परत.
मासे पकडायला
आम्हाला मासं पाहिजे,
सध्या तरी पोट
6:30 वाजताची काळी जबान बोलून टाक.
मासं तर पाहिजे भाई. मासं
मासे
6:30 वाजताचं
मासं
भेटणार.
प्रेडिक्शन
खायचं चल ए.
मासे तुम्हाला दाखवूच नक्कीच.
नंतर
चला, केळांवर आक्रमण.
आशू संध्याकाळचं प्रेडिक्शन काय भेटेल का?
मम्मी बनवते तो पण केळी खाऊ.
संध्याकाळी भेटणार मासे. आता आपण कुठल्या पण टायमिंगला गेलो तर मासे पकडायचा टायमिंग एक असतो, ते आम्ही चुकीच्या टायमिंगला गेलो, त्यामुळे आम्हाला काय मासे भेटले नाहीत.
काळी जबान आहे ना, तो नाही म्हणला म्हणून नाही भेटले असं म्हणतो मला.
आता आम्ही चाललोय केळी खायला. बाय.
एक्सप्रेशनच देऊ
आव्या केळ पडलं. आव्याला आता केळं भेटलेत, त्याच्यामुळे ते आता घालू शकतो पॅन्ट. लकी केळं खाणार का?
एक चला आतमध्येच बसूया सगळेजण. ए या.
हक, आव्याची कुत्री पण इथंच बसल्या. ती घाबरते मला. चल चल पळ. लकी नाही घाबरत.
किती पातळ साल आहे बघ हिचे. बघितलीस का? किती पातळ आहे.
आव्याचे पप्पा काहीतरी बनवत आहेत. काय बनवत आहे? गबरा बगरा.
पाहिजे.
दमली लकी तू? कायम दमलेलीच आहेस. केळ का? थांब, देतो तुला सोलून केळ.
पारा.
पुष्पा, फुसकाराज, फुसकाराजची बंदूक. कसली बंदूक आहे आवाज बनवल्याची?
मी बंदूक आहे रायफल 165.
165. हे मला शॉटगन वाटतं.
165, 165. पाडायचे इथनं त्या खालचं पाडायचं इथनं.
आणि डोक्याला बॅटरी लावणं कंपल्सरी आहे का?
हा, रात्रीचं इथनं उडवणार ना आपण. अशी बॅटरी लावली, परत बॅटरी जुळवायची.
शिकार बॅन आहे पण बंदुकीनं होणार आहे शिकार.
पुष्पा, पुष्पा राज फ्लावर समजे गया फायर आहे मग.
टाके जाऊ बार टाक. लकी, काय कुठं झोपायचं तुला?
लकी इकडे यायचं असो.
हम्म.
इथं बाहेर हवेत टाक चटई.
हवेतच झोपणार आहे मी. मी बाहेर झोपतोय तो. लकी, चल बाहेर झोपायला.
10 यांच्या झोपा होईनात. 4-4 5-5 तास रोज झोपायचे यांना.
झोपेतून उठून आम्ही आता जाणार आहे परत.
परत मासे पकडायला.
पण काय सापडतील.
माशांचं गणित काय दिसत नाही.
तू काय शोधायला लागलाय परत?
परत जाम
आवीचं काहीतरी वेगळंच चाललंय. आव्या काढतोय पेरू,
बघतो नारळ.
देखताय भजीन मागताय वडा.
नारळ आहेत नारळ.
हे.
आव्या नारळ काढायला चढलाय वर, पूर्ण हिंमत करून अडकलाय तिथे एका जाग्यावर.
ताली उतार.
पूर्ण ताकद लावतोय ते वर जायला, पण बेडकागत अडकून बसलाय तो. ताकद संपलेली आहे,
त्या पाडायचे बोच्याच पाड.
तरी पण पूर्ण प्रयत्न.
वाळलेले कांदा नाही आव्या.
ही अशी जबरदस्त फलंदाजी करत
अरे तू पण तोडणार कसा आता देव?
आता तोडणार कसा बघू. पोचलाय बेडूक वर पोचलाय.
अजून लय जाणार जायचं. तोडणार कसा? कोंबडी नाही गेला नाव काय नाही.
आव्या तुझ्या डोक्यापाशीच नारळ येतं, 2 3.
अरे त्या जीसीबी वाल्यांना जीसीबीच्या तोंडात ते ह्याला ठेवा वर धरला.
हा, एक नारळ तर बघायला भेटलाय, जो आता फिरवायला लागलाय.
हा, कडक.
चलो, एक नारळ जमा,
मस्त. 3, 4, 5.
दुसरा पण नारळ
कवळा आहे ते, कवळा आहे ते.
पडेल पडेल ओम्या साईडला.
पाणी पाडा हिरवं कवळं कशाला?
तिसरा पण नारळ पडला. आता 3 नारळ काढून बेडूक खाली चाललाय. तुझ्या तोंडापेक्षा मोठी नारळ येते ती.
एवढी मोठी मोठी नारळ आहेत.
अरे एवढा मोठा आत नारळ आणि खाया खोबरं खायचं कसलं.
हो.
लकी
काय बोलतो? शॉट आहे, वन शॉट आहे.
one shot down, enemy down. Okay done. नारळ सोलला गेलेला आहे.
अरे उभा फुटला. काठा भात क्रेटिन टाकून पितात ते.
इथे टेंट टाकलाय, टाकला नाही, टाकणार आहे. इथे टेंट टाकणार आहे आणि त्या नदीवर जाऊन मासे पकडणार. मासे भेटतीलच नक्की, कारण रात्रीच्या टायमिंगलाच मासे भेटतात. ताव्या मासे मारायला निघालाय.
मी तिकडून कुठं टॉर्च
लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुम्हाला दाखवतो मासे कसं पकडायचं असतं. चला चला माझ्यासोबत जर्नीला.
बरं, पटकन घेऊन ये 2-3 किलो.
15-20 किलो चल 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 चल, इकडे चल.
लकी, अरे ही नुसती पाण्यातच उड्या मारत.
आले आले, चल.
डोळ तिचं कसलं दिसतात. लकी इकडे इकडे, तू कशाला पाण्यात भिजत्यास?
लकी चल.
बसली. शांत हो जरा, शांत हो तू, तुला अक्कल नाही भाई.
लकी, तू कशाला पाण्यात उड्या टाकते? तर अशा प्रकारे आता मासा तर सापडला आहे, मोठा मासा सापडलेला आहे.
मोठा आहे, माचोत ये. अरे बाप रे,
सांगड घे, सांगड घे.
हे बघा माशाचं फक्त तोंड, माशाचं तोंड बघा फक्त.
केवढा यो, केवढा यो.
आव्याच्या तोंडा एवढा मासा पकडलाय आव्यानं.
आव्या, अरे आव्याने धरून ठेवला, याने गळ गळ पास घेतलाय. वादच नको. ये ये बॉय,
ये बॉय.
कधीच ऍक्सेप्ट करू शकत नाही तो मासा. हे बघ कसा जाऊ शकतो बघ, हे बघ गेला.
अरे माधर चूत याला कसा धरला कसा तू?
अरे भाई साहब, कस आव्या त्याला पकड जरा हातात असं.
वालेकुम बाय.
ह्यो मासा भेटणं शक्यच नाही ह्या भुशात, तर शक्य नाही. ही जाळी, भुस म्हणजे जाळी, या जाळीत ह्यो मासा
याच्यामध्ये अजून आहेत की छोटे छोटे.
हो, छोटे छोटे भरपूर आहेत.
हा, हे छोटे छोटे पण आहेत. एवढे गावणारे मासे त्यात एवढा मासा गावलाय.
फक्त एवढे लहान लहान मासे फक्त गावतात त्यात.
भरपूर मासे गावले आहेत.
त्यात हा मोठा मासा चुकून अडकला, त्याला यायचंच होता आमच्याकडं.
एवढा मासा त्याला आणणं इथपर्यंत लय मोठी गोष्ट असते.
त्याला आणायला कष्ट जे लागले,
अरे तुझ्या लेग एवढा मासा आहे देऊ, लेग पेक्षा मोठा आहे.
हो बघ, हो का, माझा लेग आहे फक्त आणि ह्यो मासा आहे.
डबल टिबल आहे.
बघू शकता मा कुत्रा एवढा आहे.
कुत्र्या एवढा मासा आहे.
हो हो, कुत्रा पण धरू शकत नाही. हा फोटो काढायचा, व्हिडिओ काढ.
तो बोलणार आता.
ह्याला किमान हे बघा अशी 10 बोटं बसतील असा एक जाळी लागते, त्यातच हा मासा गावतो फक्त. आणि भावाने ह्यो मासा पकडणं ह्या भुशात लय मोठी गोष्ट आहे.
संघर्षाची गोष्ट आहे खरंच.
हा, आणि ह्याच्या अगोदर मला 3 किलोचा भेटला होता ह्या असलाच, पण हा जरा थोडा वेगळा आहे, ह्याची जात वेगळी आहे थोडीशी. तो परत मासा असतो, तो एवढा भेटला, म्हणजे हा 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 एवढा पार्ट बघताय ना, तेवढाच मासा भेटला होता मला ह्याच्या अगोदर. हा आज पहिल्यांदा भेटला आणि तो पण छोट्या उशात, तो मोठ्या उशात भेटला होता, हा छोट्या उशात भेटलाय. सगळ्यात भारी.
आमचं लक आहे आज की आम्हाला दिवसभर मासा नाही भेटला खायला. आम्ही सकाळी इटलो होतो
दिवसभर आम्ही 2 दिवस मेहनत करतोय आणि 2
त्याची
जेवण.
दिवसांना आम्हाला
आम्ही चेष्टा केली दुपारी, पण त्यानं त्याचा बदला घेतलाच.
एक हा
तुम्हाला याचं नाव माहित असेल तर कमेंट करा आम्हाला.
5 किलोचा एक मासा पकडून.
आ मासा भेटलाय. आ क्या कर लिया तुम लोगों ने, मुझको चिढ़ा के क्या कर लिया तुम लोगों ने, तेरी काली जबान ने क्या कर लिया.
क्या
आ.
तर तुम्हाला या माशाचं नाव माहित असेल तर कमेंट करा आम्हाला.
आणि हा नक्की या माशाला काय
काय म्हणतात,
नाव माहित असेल तर.
म्हणतात हे नाव मला नक्की कमेंट करून सांगा. मी पण तुम्हाला सांगेलच व्हिडिओ मध्ये की हा मासा कुठल्या जातीचा आहे.
तुम्ही खाल्ला असेल आमच्या घरच्यांना विचारू.
लकी कुठं पण पळू नको, नाही तुझ्या खांद्यावर मासा ठेवीन.
लकी मॉन्स्टर पकडला आहे.
माझे हात दुखायला लागले, शोल्डर बिल्डर सगळं दुखायला लागलं.
5 किलो आहे ना,
5 किलो नाही बाबा, ह्यो वेट
पंप की कसला आलाय तुला?
6-7 किलो असणार आहे.
जास्तच वाटायला लागले मला ह्याच्या आता.
तेच ना, केवढा आ करतोय आता. नाही, 2 मिनिट थांब, 2 मिनिट. ज्या आतमधलं दिसतंय आपल्याला, माशाच्या आतमध्ये कसं असतंय.
अरे भावा आपल्याला इथंच 15 मिनिटं, मग आम्हाला माहितीच नाही
माशाचं नाव काय आहे?
कटल्या
कटला कटलाय.
लक आहे त्याचं.
लक आहे.
लकी, लकी कुठे? लकी.
यो लक आणि तो लकी.
हाय हाय हाय, बसल्या.
हे बघा लकी.
लकी वाजल्या रक्षण करत.
लकी पण टेन्शन मध्ये आले की हे काय आहे? लकी, हे काय आहे?
तिनं बुडून पकडण्याचा प्रयत्न केला होता.
काय आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ शिकार.
आता का म्हातारीची रिॲक्शन?
आता आजीची रिॲक्शन बघा. आजी आल्यात चालत.
का?
आजी, मासा बघ, ये इकडं.
टाकू दे ना, तेल टाकू दे.
मासे फ्राय करायचे चाललेत. हॉटेल दे का. असे मासे खायचे असतील तर ओरिजिनल यावंच लागतंय.
ओरिजिनल. डायरेक्ट ताजे मासे, यावंच लागतंय.
मच्छी बिर्याणी तयार करायची चालले. मासा आधी फ्राय करून घेतले आणि आता मसाल्यात गुंतवलेत त्यांना. आता ह्याच्यावर भात पडणार
बिर्याणी तयार.
आणि होणार बिर्याणी तयार.
रमेश भाई दाखव तिकडं.
रमेश भाई आता भात घेतात.
आता कोणतरी हेल्प करा मला इथं.
काढायला.
हातानेच काढायला लागेल त्याला. अबे घे, सुट्टा सुट्टा करत टाक त्याच्यावर. अरे माय गुडनेस,
हा,
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे
माय.
ओके, बोलल्याप्रमाणे भात पडला.
ठीक आहे ठीक आहे.
यास बॉय.
मच्छी बिर्याणी तयार होताना.
भात आहे, राईसचा विषय वेगळा आहे जरा. राईस नवीन तांदूळ
राईस जरा घरचा असल्यामुळे तो सुट्टा झाला नाही,
सुट्टा झाला की प्रॉपर होणार.
पण घरच्या भाताला टेस्ट थोडी वेगळीच असते आणि चांगली असते.
घरी पिकवलेला भात आहे.
बिर्याणी फिक्स चांगली होणार.
100% गॅरंटी दिली, वॉरंटी के साथ है.
और राईस डालना मागते उसमें.
Just chill, chill, just chill, just chill, chill, just.
नाही, ग्रेव्हीवाला टाक राईस थोडा.
मासा बिर्याणी झालेली आहे आणि रात्रीच्या वाजलेल्या आहेत 1.
एकदम प्रॉपर म्हणजे अशा टाईपमध्ये बनवायला लागतो.
अरे त्याला दाखव. ते फक्त कांदा किती कापलाय.
ए अरे बाद झालं, चल खाऊया. चला बाय, गुड नाईट.
अरे का मेहनत करतोस एवढी?
असंच आम्ही टेंट टाकून 13 जण राहिलो होतो. तेव्हा रात्री टेंटपाशी बिबट्या आलता. 5-6 जण रात्रभर झोपली नव्हती, त्यामुळे हे थोडंसं रिस्की आहे, पण आम्हाला तर यातच मजा येते. असो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. अजून असंच इंटरेस्टिंग कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या वेळी एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंतसाठी बाय, कीप स्माइलिंग.